गणित दिलेलं बघा, पाच छेद आठ मध्ये पाच छेद आठ किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज पाच येईल. आता कशामध्ये काय मिळवायचं आहे, तर सर्वप्रथम कशामध्ये हा प्रश्न लिहून घ्यायचा की पाच छेद आठ मध्ये सुरुवातीचा जो होता कशामध्ये, तर ते लिहिलं पाच छेद आठ. किती मिळवावे मध्ये पाच छेद आठ, बघा मी इथे लिहिलं प्लस, मिळवायचं आहे, मिळवावे, काय मिळवावे तर पाच छेद आठ. पण काय दिलेलं आहे, किती वेळा, किती वेळा म्हटलं की ह्याला गुणीला एक्स करा की एवढ्या वेळा, किती वेळा आपल्याला माहिती नाही, किंवा तुम्ही एन वेळा करू शकता की एन वेळा पाच छेद आठ आपण पाच छेद आठ मध्ये मिळवले तर बेरीज किती यायला पाहिजे, पाच यायला पाहिजे. मग बघा इथला पाच छेद आठ हा प्लसमध्ये आहे, किंवा सरळ सरळ आपण काय करूया बघा, ह्या दोघांमध्ये किंवा ह्या पूर्ण इक्वेशनला आपण कशाने गुणूया, आठने. जर तुमची थोडीशी बुद्धी थोडीशी चांगली असेल तर थोडं शांतपणे लक्ष द्या, अदरवाईज तुम्ही खाली फालतू कमेंट करण्यास इच्छुक असाल तर करू शकता. बघा ह्या आठला पूर्ण इक्वेशनला म्हणजे ह्याही साईडला लेफ्ट साईडला सुद्धा आठने गुणलं आणि ह्याही साईडला आठने गुणलं तर काय येतं बघा, तर आठ इथे आठ आठ इथे पण आठने गुणणार, म्हणजे ह्या साईडला गुणणार, म्हणजे ह्या आठने इथेही गुणणार आणि इथेही गुणणार. मग हा आठ आठ कॅन्सल होईल, हा आठ आठ कॅन्सल होईल, इथे पाच प्लस पाच एन येतील आणि इथे किती येणार आहे तर पाच गुणीला आठ म्हणजे चाळीस येईल. मग इथे पाच एन बरोबर किती येईल, चाळीस, हा प्लस पाच आहे तिकडे पाठवला, हा वजा पाच होईल, म्हणजे पाच एन बरोबर किती होईल, पस्तीस. मग एन बरोबर किती येणार आहे तर हा पाचने ह्याला भाग दिला तर पस्तीस छेदामध्ये पाच म्हणजेच किती येईल, सात. म्हणजे किती वेळाच तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करावं लागेल तर सात वेळा तुम्हाला ते ॲड करावं लागेल. बरं, आता ह्याला दुसरी पद्धत काय होती की हे असंच करायचं असतं तर मग काय काय होतं बघा, दुसरी पद्धत काय, आता ह्याला मी जे केलं होतं पाच छेद आठमध्ये पाच छेद आठ किती वेळा मिळवावे म्हणून गुणीला एन केलं, बरोबर बेरीज किती आली पाहिजे तर पाच आली पाहिजे. मग आता ह्याच्यामध्ये कॉमन काय निघू शकतं, पाच छेद आठ कॉमन निघू शकतो दोघांमध्ये, पाच छेद आठ कॉमन घेतला, इथे पाच छेद आठ कॉमन निघाल्यानंतर इथे एक राहील, इथे निघाल्यानंतर इथे फक्त एन राहील, बरोबर राहील पाच. मग आता हा छेदामधला पाच आहे तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल, म्हणजे एन प्लस वन किती येणार आहे पाच, हा गुणीला आठ, छेदामधला आहे आठ म्हणजे भागीला आहे आठ, तिकडे पाठवला हा गुणाकारात जातो. हा जो गुणाकारातला आहे इथे एन प्लस वनला तो भागाकारात जाईल, म्हणजे इथे कटून जाईल. मग इथे वन प्लस एन बरोबर किती येणार आहे, फक्त आठ उरलेले आहे, फक्त आठ. मग एन बरोबर आठ, हा एक जो आहे तिकडे पाठवला हा वजा जाईल, मग इथे येणार आहे एन बरोबर सात. म्हणजे तुम्ही कसंही उत्तर काढायचा जरी प्रयत्न केला तर उत्तर काय येणार आहे तुमचं, ते उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजे सात उत्तर येणार आहे. ठीक आहे, हा एक कन्सेप्ट झाला. तुम्ही अजून वाटलं तर ह्याचे काय म्हणता येईल त्याला दुसऱ्या पद्धतीनेही सॉल्व्ह करू शकता. दुसरी पद्धत काय आहे बघा, जर तुम्हाला वाटत असेल की ह्याच्यामधनं काय म्हणतात हा पाच छेद आठ तिकडे पाठवा मग वजा होईल, म्हणजे कसं बघा, नको जास्त कॉम्प्लिकेटेड गोष्टी करण्यात काय अर्थ नाही आहे, कारण की तुम्हाला काय काही काही विद्यार्थ्यांना आहे ना बेसिक काय म्हणता येईल त्याला अपूर्णांकाची बेरीज वजाबाकीच येत नाही, ते अजून जास्त गोंधळून जातील. जर तुमचे कोणतेही प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये. त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओचे आपले चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, त्यामध्ये ऑलमोस्ट सत्तरपेक्षा जास्त व्हिडिओज आहेत. तर जर तुम्ही हा कोर्स घेतला तर तुम्ही एका महिन्यातसुद्धा माझा हा कोर्स संपू शकता, म्हणजे एकोणसाठ रुपयातच. तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.